पाठ पाचवा, मला शिकायचं आहे. खानदेशामधली ही गोष्ट आहे आणि शिक्षणाची आवड काय असते ह्या पाठातून आपल्याला पाहायचं आहे. खानदेशातील एक गाव, त्या गावामध्ये सखाराम आणि त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा. आणि खानदेश गावामधल्या कुटुंबाची गोष्ट आहे. सखाराम आणि सुलभा यांची गोष्ट आहे. दोघे दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायचे. त्यांना एक स्नेहा नावाची मुलगी होती. ती चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं. ती अत्यंत अभ्यासू आणि कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू देखील होता. आणि परिवारामध्ये कोण कोण लोक होतं? खानदेशचा परिवार होता, सखाराम होता आणि सखारामची जी काही पत्नी होतं तिचं नाव सुलभा होतं. त्यांना एक मुलगी होती आणि त्या मुलीचं नाव स्नेहा होतं आणि तिच्या भावाचं नाव पिंटू असे होते. पिंटू हा पहिलीच्या वर्गात जात होता. गावामध्ये चौथीच्या पुढच्या वर्ग नव्हते. वडील आपल्याला शिक्षणासाठी दुसऱ्या गावी पाठवणार नाही असं देखील ह्या मुलीला म्हणजे स्नेहाला माहीत होतं. पाठवतील का असा सारखं स्नेहाला वाटायचं. बबली तिची मैत्रीण होती. शिक्षणाच्या शेजारच्या गावी जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढं शिकावं असं वाटायचं. तिच्या मनामध्ये शिक्षणाचा विचार सारखा घोळत राहायचा. आणि ही जी काही मुलगी असन त्या मुलीला देखील स्नेहाला शिकावंसं वाटत होतं. आणि तिची मैत्रीण बबली दुसऱ्या गावामध्ये जाऊन शिकणार होती. ती सरपंचाची मुलगी होती, त्यांच्यापाशी पैसा होता. परंतु सखाराम हा परिस्थितीने गरीब होता. म्हणून स्नेहाला सतत वाटायचं की आपले वडील आपल्याला शिक्षणासाठी पाठवतील का नाही पाठवणार हे देखील तिला माहिती होतं. एके दिवशी नेहमीसारखं काम संपवून सखाराम व सुलभा घरी आले. मुलाला घरी ठेवून ते दोघे शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठे नव्हती. आणि शेतातून आल्याच्या नंतर सखाराम आणि सुलभा हे दोघं पती पत्नी शेतातून घरी आल्याच्या नंतर पिंटू तर ओट्यावर खेळताना दिसतोय, पण त्यांना स्नेहा दिसत नव्हती. सुलभानं लगेचच स्नेहा स्नेहा म्हणत हाका मारल्या. आईची हाक ऐकता स्नेहाचा रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत होती. सुलभाला दिसली, तिचे तिच्या जवळ ती गेली आहे. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. आणि जी काही सुलभा आहे तर ही आपल्या मुलीपाशी गेलेली आहे. रडून तिचे डोळे रडून रडून तिचे जे काही डोळे होते तर ते मोठे झालेले आहेत आणि डोळे तिचे बघितल्याच्या नंतर यांना देखील असं वाटतंय की बाबा आपल्या मुलीने का रडत असावी, काय कारण झालं असावं. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली होती, काय झालं म्हणून तिला विचारायला लागलेली आहे. तेव्हा रडवलेल्या आवाजात <clears throat> Sneha बोलायला लागली, वर्गातल्या बबलीनं पाचवी म नाव टाकाई ग, मन बी नाव टाका पाचवी म. ओ my, माले पुढे शिकायचे, माले शिकू द्याने. तेवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला. आणि काय झालं रे की आई मुलीजवळ बसून विचारपूस करते. विचारपूस केल्याच्या नंतर ही जी स्नेहा आहे तिच्या आईला म्हणजे सुलभाला सांगत आहे की माझी जी काही मैत्रीण आहे बबली, तिला पाचवीच्या वर्गामध्ये प्रवेश घेतला आहे, ती शेजारच्या गावी जाणार आहे आणि मलासुद्धा तिच्यासोबत शिकायचं आहे, म्हणून ती आग्रह धरून रडत आहे. <clears throat> Sneha, तुले चौथी लोक शिकाड आते आणखीन पुढे शिक्षण काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीची, पर गावाले कसे धाडू तुले, एस टी मा ये जाय करीन पडीन, तनपेक्षा आते शाय बंद कर, घर बसीन धाकल्या भावाले सांभाया, समजला ना तुले? सखाराम थोड्या रागाने बोलायला लागलेला आहे आणि सखाराम त्याच्या मुलीला सांगतोय की आपली परिस्थिती कशी आहे, नाजूक आहे, गरिबीची परिस्थिती आहे आणि गरिबीची परिस्थिती असल्यामुळं तुला दुसऱ्या गावी शाळाला शिकायला पाठवणं माझ्याच्यानं शक्य नाही. माझी परिस्थिती काम धंदा करून मी तुम्हाला जगवतोय, मग शिक्षणासाठी तुला जाण्यासाठी एस टीला जाण्या येण्यासाठी पैसे माझ्याकडे नाही. दादाले सांगे ना ओ my, माले पाचवी में जाऊ द्या, शिकू द्या, असं म्हणत स्नेहा पुन्हा पुन्हा रडायला लागली. सुलभानं गैवरून आलंय, तिचे डोळे पाणावलेले, नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजत नव्हतं. आणि आपल्या मुलीची जी काय आस्था असन, मुलीची जी काही माया असन, ह्या आईला दाबून टाकत होती आणि तिला समजत नव्हतं की आपल्या पतीला कसं समजावून सांगावं. गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलींना परगावी शिकवणं सखारामला अवघड होतं. सखारामच्या भाऊबंधांच्या पोरींना कुणी चौथीच्या पुढं परगावी पाठवू शकलं नव्हतं, त्यामुळे तोही त्याचाच कित्ता गिरवणार होता. कित्ता गिरवणार होता म्हणजे त्यांच्यासारखाच वागणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. कित्ता गिरवणे म्हणजे निर्णयावर पक्के असणे. आणि त्याच्या भावाच्या कोणत्याही मुलीला पुढचं शिक्षण पाचवीचं मिळालं नव्हतं, म्हणून यालासुद्धा त्यांच्या मुलीचं तिथपर्यंत शिक्षण करायचं मनामध्ये निर्धार त्यांनी पक्का केलेला होता.
स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचाची मुलगी होती. सरपंचाची मुलगी असल्यामुळं तिला पैशाची काही कमी नव्हती. आडगावला जाऊन सरपंचाने पाचवी इयत्तेमध्ये बबलीला प्रवेश दिला होता आणि चौथीपर्यंत गावात शिकल्याच्या नंतर आडगाव या ठिकाणी पाचवीच्या वर्गामध्ये तिने म्हणजेच बबलीने सरपंचाच्या मुलीने प्रवेशही घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले आणि स्नेहाचे बाबा तिला पुढं शिकवणार नाहीत हे बबलीला माहीत होतं. तिने तिच्या वडिलाला सांगितलं होतं. म्हणून मुख्याध्यापक आणि सरपंच हे सखारामच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आले पाहून सखारामला अचंबा वाटला आणि गावचे ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे सरपंच आपल्या घरी आलेले आहेत आणि ते काय कारणाने आले आहेत याच्यासाठी त्याला अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांनी तिचे मोठे कौतुकही केले होते. कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. <clears throat> तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडू, पण स्नेहाला पुढे शाळेला पाठव, सरपंच बोलले. मान खाली घालून सखाराम उभा होता आणि गावचे सरपंच आपल्याला बोलत आहेत आणि ते बरोबर सांगत आहे म्हणून सरपंचाला देखील काही बोलता येत नाही. ते शिवाय मुख्याध्यापकही पोटतिडकीने बोलू लागले होते. सखाराम भाऊ, तुमची लेक हुशार आहे, तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिल्या आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या. आणि समजूतदारपणाने सखाराम भाऊंना मुख्याध्यापकही समजू लागले. सखाराम समजुतीच्या स्वरात म्हणाला, अरे सखा, तुझी पोरगी एवढीच मनी बबली, तिनाच वर्गामधनी तिले बी मी धाडणार सेना पाचवी इयत्तामा. अरे आडगावनसी शाय आठून अर्धा तासानं अंतावर से, मना लेक संगे जाईन ती एस टीमा. आणि सरपंच सांगू लागले की अरे तुझी लेक आणि माझी लेक सोबतच जाणार आहेत आणि थोड्याच अंतरावर अर्ध्या तासामध्ये आडगावला जाण्याचा रस्ता आहे, एस टीमध्ये जातील आणि सोबत येतील. सखाराम विचारमग्न झाला होता. खरं सांग सखा, <clears throat> तुन पिंटूले पाचवे धाडशीन धाडशीन ना, मग पोरीना किंवा पोरींच्या बाबतीत असा भेदभाव कशाला करतो आहेस? सांग सखाराम, तू सांग आता. सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली होती आणि सखारामला काय बोलावे हे कळतही नव्हतं. अहो सखाराम भाऊ, तुम्हाला माहीत आहे ना आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कोण आहे? ती एक महिलाच आहे ना. तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहेत ना. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णाची लेक तर कलेक्टर झाली आहे मागच्या वर्षी, माहीत आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरण द्यायचं आहे? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखा विचार केला तर आता जे काही सांगणं चालू होतं सखारामला वेगवेगळे उदाहरण देऊन, जिल्हा अधिकारी कोण आहे, तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर कोण आहे, शेजारच्या गल्ली तर दामू अण्णाची लेक मागच्या वर्षी कलेक्टर झाली होती, डॉक्टर झाली आहे, दामू अण्णाची लेक डॉक्टर झालेली आहे, काही कलेक्टर होत आहेत, अजून किती उदाहरणं तुम्हाला द्यायचे आहे. कित्येक डॉक्टर, वकील आणि इंजिनियर या साऱ्याच पदावर महिला अधिकारी आहेत. आणि मग त्यांच्या आईवडिलांनी असाच जर विचार केला असता तर ते असे डॉक्टर, वकील किंवा न्यायाधीश झाले नसते. सखारामला काय बोलावे आता सुचत नव्हते. त्याला ते पटतही होतं, अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करून रानामध्ये आपण रक्ताचं पाणी करू, पण आता मना ओरडले शिकडूशी आणि त्यांनी मनात ठरवलंय, शिकडूशी म्हणजे त्यांनी आपल्या मुलांना शिकवायचं आहे, चांगलं शिक्षण द्यायचं आहे. स्नेहानं वडिलाकडे पाहिलं, तिलाही आनंद झाला आणि ती आपल्या वडिलांना बिलगली. सरपंच आणि मुख्याध्यापक ते दोघाकडे एकमेकाकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलून निघलेला आहे. आबा गोविंदा महाजन या लेखकाने शिक्षणाबद्दल सगळ्यांनी शिकावं, सगळ्यांनी शिक्षण घ्यावे, शिक्षण हे मोठं करतंय, शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि शिक्षण आपल्याला कुठपर्यंत पोहोचू शकतं अशा वेगवेगळ्या गोष्टीचा, म्हणजे कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा किंवा कितीही मागासलेल्या व्यक्तीचे मुले असू द्या, पण त्यांनी शिक्षण घ्यायला पाहिजे. शिक्षण शिक्षणापासून कोणीही वंचित वंच वंचित राहू नये असे आबा गोविंदा महाजन यांनी सांगितलेलं आहे. आणि शिक्षणाचा जो काय ध्यास असन तो ध्यास पूर्ण करायला पाहिजे. शिक्षणाच्या पाठीमागं आपण झपाटून पडायला पाहिजे. शिक्षण आपल्याला पुढे नेईल, शिक्षणानेच आपलं जीवन जीवनामध्ये आपल्याला सत्कर्म करता येईल, हे आपल्याला आबा गोविंदा महाजन यांनी सांगितलेलं आहे. आणि स्नेहासारख्या मुलींनासुद्धा शिक्षण घेऊन मोठं व्हायचं आहे. बबली आणि दामू अण्णाची मुलगी जी काय ती डॉक्टर झालेली, असे वेगवेगळे अनुभव आहे. परिस्थिती गरीब असूनसुद्धा सखाराम आपल्या मुलीला शिकू शकत नव्हता, परंतु मुख्याध्यापक आणि सरपंच म्हणजे बबलीचे वडील हे घरी आले आणि स्नेहांच्या वडिलाला सखारामला समजून सांगितलेलं आहे, शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि जरी आपल्या गावात शिक्षण मिळत नसेल तर अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या गावाला जाऊन आपण शिक्षण घेऊ आणि शिक्षण घेतल्याच्या नंतर आपण आपलं जीवन जे आहे यशस्वी बनण्याचा प्रयत्न करू, असं आपल्याला आबा गोविंदा महाजन यांच्या पाठातून मला शिकायचे आहे हे समजायला मिळते.